रहिमतपूर या दुष्काळी गावात राहणारा तो मुलगा शेणाने सारवलेल्या जमिनीवर गोणपाटाच्या बस्करावर बसून गम भनचे धडे गिरवायचा. घरची परिस्थिती जेमतेमच. कंदिलाच्या प्रकाशात अभ्यास करावा लागे. मुलाची जिद्द व धडपड पाहून शाळेच्या शिंदे गुरुजींनी त्याच्याकडे विशेष लक्ष दिले. उच्च शिक्षित होण्याचा रस्ता दाखवला. माध्यमिक शाळेत मुलाने वेगळाच प्रयोग सुरू केला. दरवर्षी परीक्षा संपली की तो एक मोठं पोतं घेऊन पुढच्या वर्गातील हुशार मुलांकडे जायचा. वर्षभर वापरलेली वह्या पुस्तकं मागून घ्यायचा आणि उन्हाळ्याच्या सुट्टीत सगळ्याचा फडशा पाडायचा. I I टीत प्रवेश घेतल्यानंतर मात्र आपले राहणीमान, ग्रामीण भाषा यामुळे त्याच्यात न्यूनगंड निर्माण झाला. मग शिंदे गुरुजींची आठवण झाली आणि त्याने शाळेतली पद्धतच येथेही अवलंबली. हुशार I I टीयन्सना गाठून त्यांची वह्या पुस्तके मिळवून स्वतःला घडवणे सुरू केले. आता तो स्वतंत्र विचार करू लागला. एखाद्या प्रश्नाचं दुसऱ्यानं लिहिलेलं उत्तर तिसऱ्याने पाठ करणे, ठरलेले प्रमेय वर्षानुवर्ष तसेच सोडवणे हे त्याला मान्य नव्हते. यातूनच त्याचं शोधणं आणि शिकणं सुरू झालं. पृथ्वीच्या डोक्यावरील संरक्षक अशा ओझोन लेयर याला खिंडार पडत असल्याचं सिद्ध झाल्याचा तो काळ. जगभरातील चिंतित शास्त्रज्ञ यासंबंधीच्या संशोधन जनजागृतीसाठी एकवटलेले. मग यानेही अभ्यास सुरू केला आणि कंदिलाच्या प्रकाशात शिकणारा हा मुलगा पर्यावरण क्षेत्रात काम करणारा जगप्रसिद्ध शास्त्रज्ञ व पॅरिस येथील राष्ट्रसंघाच्या कार्यालयातील वरिष्ठ अधिकारी असा लौकिक प्राप्त करता झाला. जवळ काहीच नसतं तेव्हाच हिंमत जन्म घेते व नवनिर्माण होतं असं म्हणणारे ओझोन ॲक्शन ग्रुपचे प्रमुख अधिकारी व जागतिक कीर्तीचे संवेदनशील शास्त्रज्ञ म्हणजे डॉक्टर राजेंद्र शेंडे.